नमस्कार मित्रांनो, मी Kailas Pawar sir, Riyansh private limited कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. आमच्या केंद्रीय आश्रमशाळेमध्ये एक चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी आहेत, त्यांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर त्यांना जो काही प्रॉब्लेम होता आणि अमृत ज्यूस घेण्यानंतर त्यांना रिझल्ट काय आला ते आपण त्यांच्या स्वतःकडून ऐकून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा सर.
देवीदास पितांबर बोरसे.
काय त्रास होता तुम्हाला?
माझ्या हातपायाला मुंग्या येत होत्या आणि असं बधीरपणासारखा वाटत होता.
हं. हं.
आता ते अमृत ज्यूस घेण्यापासून पिल्यानंतर मला आता असं वाटतं आहे की बाबा व्यवस्थित आहे, की हातपायाला मुंग्या येत नाही, खडे टुचवत नाही, हे सर्व समजत होतं. आता सर्व व्यवस्थित आहे.
आता हा प्रॉब्लेम तुम्हाला किती दिवसापासून होता?
आता कमसे कम सहा महिन्यापासून.
सहा महिन्यापासून.
हो.
म्हणजे तुम्हाला तुम्ही चालत होते तेव्हा तुम्हाला खडी टुचत होती, ते तुम्हाला जाणवत नव्हतं किंवा कुणी चिमटी घेत होतं ते पण तुम्हाला जाणवत नव्हतं.
नाही, जाणवत नव्हतं. ते ना जाणवत नव्हतं.
पण आपली रियांश अमृतची बॉटल घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसात असं घेतल्यानंतर तुम्हाला रिझल्ट आला की ही मला जाणवतं?
पहिली बाटली संपल्यानंतर जरा यो या झालं होतं, पायांना असर पडला.
हां.
दुसरी बाटली घेतल्यानंतर ते सर्व व्यवस्थित वाटते मला.
अच्छा. आता तुम्हाला काय वाटतं, लोकांनी पण अमृत ज्यूस घ्यावं का?
घ्यावं पाहिजे.
घ्यायला पाहिजे का?
हो.
ओके, धन्यवाद.